देवा, काय ती नुसती दारू दारू दारू. मी तर तुमच्या दारूला कंटाळली आहे बघा. आज काय तो फैसला होऊ जाऊ दे, एक तर ही दारू नाही तर मी.
माझा फैसला झालाय, मी दारूच पिणार.
अरे देवा, माझ्यापेक्षा जास्त ही दारू तुम्हाला प्रिय आहे का?
अगं बायको, तुला काय सांगू, दारू प्याल्यावर तू इतकी सुंदर दिसतेस, इतकी सुंदर दिसतेस. अगं तुझ्या समोर ती दीपिका पादुकोण फिक्की वाटते.
अगं बाई, काही पण हा.
अगं आणि तुला सांगतो, दारू प्याल्यावर ना मी खरं बोलतो, आणि दारू प्याल्यावर मी एकदम शांत असतो. दारू माझा जीव आहे, पण दारूपेक्षा मोठा जीव तू माझी बायको पारू आहेस.
अगं बाई, असं असेल ना तर तुम्ही रोज दारू प्या, मला काही प्रॉब्लेम नाही. पण हे दारू प्यायला आपल्याला पैसे लागतील ना हो. मी काय म्हणते, आपण आहे ना काहीतरी धंदा चालू करूया.
तुझी आयडिया चांगली आहे ग, माझ्याकडे आहे, पण तू धंदा करशील तो?
म्हणजे कसला?
दोन खोल्या लागतील, दोन खाटा लागतील आणि 4-5 बायका लागतील.
हा. हा. दोन खोल्या, दोन खाट आणि 4-5 बायका. शी, हे सगळं करायचं नाही आपल्याला. काय फालतू धंदा आहे.
अगे वेडे बिंडो, पापडाचा धंदा करायचा, पापडाचा धंदा.
पापड?
हा, मग पापड लाटायला बनवायला बायका नाही लागतील?
हो, लागतील ना.
आणि ते पापड वाळवायला दोन खाटा लागतील.
हा.
आणि ते पापड ठेवणार कुठे?
बरं.
मग त्याला दोन खोल्या लागतील. अगं आपला केवढा धंदा मोठा माहितीये काय, आपण पैसेवाले माहितीये का, श्रीमंत हो.
हो हो हो, मस्त आहे. आपण हा धंदा करूयात. हा.
आणि मग मला रोज दारू प्यायला मिळेल.
हा, तुम्ही रोज दारू प्या, मी जाते ही आयडिया ना आईला सांगून येते. हा, चल.
अरे वा वा, अरे माझी बायको किती.